हे पाय रमेश, माझ्यापेक्षा लय लहान आहेस तू. हा, असे लय संबंध झाले मा हातून. हा, पण एवढी वरचढ पोरगी आपण आयुष्यात नाही पाहिली बा. हा, आता जर ते पोरगी म्हणते नाही नाही मी शिकली काय मी नोकरी करतो, तर खरंच ते पोरगी त्या पोराचा संसार साजरा करील का? हा, उठली की ड्युटीवर जात जाईन, घरी का भाकरी का पोरगा भाजत जाईन का? हा. नाही नाही, हे बा बापू, आता शिकेल आहे बा खरं तसं काय सांगतं, ते पोरगी नोकरीवरच आहे ना, म्हणजे ते लग्न कार्य करायला लागते म्हणून ते सोयरीक संबंध चालू आहेत म्हणून आली ते घरी. तशी ते पोरगी लागेल आहे ना मुंबईला कंपनीत. मग ते आली, लग्न झाल्यावर पोरीनं काय करावं काय नाही आपण ठरवू ना. हा, आपण सांगू ना. ते पोरगी स्वतःच म्हणते मी नोकरी करणार. मला काही ते कामाची गोट नाही वाटली बा. एवढं तर काही पाहुणेत वरचढ बा आपल्याला तर कोणी दिसलं नाही. खरं सांगतो, लय शिकेल शिकेल पोरीचे मी संबंध केले. पाणी आणू का भाऊ? नाही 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 नाही, पाणी घेऊन नाही पाहिजे. पण सांगून राहिलो तुले, तो पोरगं काही लय वय नाही झालं त्याचं. हा, काही त्याचं मार्केट पडेल नाही. जाऊ दे ना, काय नादी लागतं. हा, ते पोराचा बाबा पोरीच्या बापाचा कारभार बी एवढा असा खास नाही वाटला. हा.
<laughs> मै बाई, हे बरं झालं बाई, या दोन वेळाच्या पाहुण्याला पाठवलं तर फारच सुद्धा बाई. मग आता काम बाई मनानच होऊन राहिला, माय सुंटे वाचूनच खोकला चालला. मग भावाने केलं वाटतं बाई काहीतरी पिन टोचली म्हणून तर पाहुणा एवढा फुगला. फारच चांगलं, फारच चांगलं. काय झालं माय? काय म्हणलं पोरी ना? माय बाई, सोयरीच्या पाहुणे पोरगी भरली करली काय माय बाई? अशी कशी पोरगी माय बाई सोयरीच्या पाहुण्यात तोंडवर करून बोलते? माय, चांगल्या घरातल्या पोरीची खालची मान वदर नाही होत, वर चढत दिसते बाई मग तर ते. नाही जी भाऊ.
हा, पोरीनं वर चढ म्हणजे काय, तर ते निर्णय सांगितला तिनं आपल्याला. म्हणते मी नोकरी करून म्हणते तुला बाई नोकरीवाली सून पाहिजे का? हा, आयुष्यात तुला हातात चहाची कप भेटणार नाही. सूनबाई नोकरीवर जात जाईन तर स्वयंपाक तुला करायला लागत जाईल, आणि दोघे जण नोकरी करतील तर घरकाम कोण कोण बापा? सासूलेच. हा, पाय बा दे.
माय बाई, मा काय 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 वय आहे का आता धंदा करायचं? सून कायसाठी आणून राहिली मी की बाजीवाल्या जरासा आराम भेटीन. नोकरीची काय गरज आहे माय बाई? मा घरी काय कमी आहे? हा.
का रे? हं? हे पा बापू, तुम्हाला सांगतो मी, माझ्या घरी सोन्याचा धूर निघेल, पण मी या मताचा आहो की त्या पोरीनं म्हटलं की मला स्वतंत्र माया काहीतरी कमवायचं आहे, तर मी म्हणेन बाई माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. काहून की बा पोरीनं जरी म्हटलं असतं की बाबा मी नोकरी करतो, तुम्ही म्हणलं असतं कर बाई. मग हे सूनही आपली पोरगीच आहे. हा, शिकेल आहे. आपण काय शिकेल पोरगी करून राहिलो? आपल्या पोराची अटच ते आहे की मला शिकलेली पाहिजे, की बा शिकलेली पोरगी पाहिजे, नोकरी करणारी पाहिजे, कारण ते आपलं पोरगही बी त्याच विचाराचं आहे. हा, त्याच्याच्यानं मला तर काही ती गोष्ट काही लय खटकली नाही बा, खरं सांगतो. पण राहिली गोष्ट पोरीच्या बाबाच्या परिस्थितीची, तर मा पोराले 2 दिवसाच्या वर तर काही तिथे राहा लागत नाही. पण पोरीचा बाप कितीही गरीब असला तरी 2 दिवस तो जवायची सोय टापटीपच करते. गरीबातला गरीब बी करते, आपापल्या सोयीनं करते, पण जवळची सोय चांगलीच करते. आणि मा पोरगं काही त्याच्या घरी राहिले तर काही जातच नाही.
सांग माय बाई, कसा माणूस आहे पा भाऊ, असं आहे हाय का काय डोक्याचा पत्ता? हा, 2 दिवसासाठी माय बाई, माय पोरग यशीत राहणार हा? त्याच्या घरी साधा कूलर तरी आहे का? चार चार पोरीचे लग्न केले, पाचव्या पोरीचं लग्न करून राहिलं, काय राहिलं असेल त्याच्या घरी? हा, का हाय शेतकऱ्याच्या घरी काय असते आपल्याला का कळत नाही काय? पण या माणसाला कोणी तास ना म्हणते की 2 दिवस मा पोराची सोय होते, काय होणार आहे सोय? हा, चुनी भुशी खाऊ घालीन जवळ मा पोरग एवढा जवळ म्हणजे का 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 असा तसा आहे काय? हा, असा तागड्या झेलणारा सासरा पाहिजे मालेकाले.
तुम्ही मुके राहता का? हा, नाही नाही, बरोबर आहे त्या पोरीचं. काय चुकीचं बोलली ते पोरगी? हा, बरोबर आहे तिचा.
बाई बाई, या पाहुण्याला बोलावलं येईन, पण हा काम मात्र मलाच करून राहिला. फार सुद्धा बाई आज तर काही राती पाहुण्याला जाऊच देत नाही बाई. आता पाहुण्याला पाहुणचारच करतो बाई. रामेश्वर, त्याच टोचली का रे पिन?
बाई, कायच्या काही बोलू नको. मला काय वाटते भाऊ, हे बा, आपण पाहायला गेलो शिकलेली पोरगी, नोकरीवाली पोरगी, तिला आपण विचारून राहिलो तू नोकरी करशील का? मग ते करणारच आहे ना, ते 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 करूनच राहिली ना. हा, मग तिनं तिचा निर्णय सांगितला. यात मला तर काही वाटत नाही बा की त्या पोरीनं काही वरचढपणा केला का काही. आजकालच्या पोरी आहेत, स्पष्ट बोलणाऱ्या आहेत. हा, असं वाटते बा मला, मी काही म्हणत नाही बा, पण म्हटलं जावई बा. हं हं. आणि राहिले हा प्रश्न पोरीच्या बापाचा, त्याची परिस्थिती एवढी काही कमजोर वाटली नाही मला.
तू मग काय तुला काय कळते रे? होय मागे जवळ बुवा किती संबंध केले, मी म्हणतो 100 दिवस संबंध झाले म्हणलं. का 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 काय तू एकतरी संबंध जोडला का? चालला मोठा पोरीच्या बापाची परिस्थिती अशी तशी, पोरगी निर्णय देते माय बाई. नाही जी भाऊ, ह्या पा आता ये राजूच्या बाबाच्या रेखातच सांगतो मी. हा, राजूचे बाबा बी तुमच्या पुढे नाही आहेत, तुमच्या शब्दाच्या पुढे राजूचे बाबा बी जात नाहीत. निर्णय तुम्हीच द्या, जन्माचा प्रश्न आहे. का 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 आपण का खाऊन दबेला का द्यायचं? हा, स्पष्ट सांगून द्या, नाही पोरगी वर चढ आहे, सोयीच्या पाहुणे तोंडवर करून बोलते. हा, आमच्या पसंत नाही. नाही म्हणजे मा पोरग काही रस्त्यावर पडेल नाही. हा, आतापासून ती पोरगी एवढी भादर भादर करते माय बाई, सकाळी तर मा पोराच्या डोक्षण हात फिरवायची होय. हा.
<laughs> हुशार आहेस. मग आज लोक वाटे मले तिथं वरचा खोका रिकामा आहे, पण नाही आहे डोक्षेबाज आहेस. <laughs>
<laughs> भाऊ हुशार तर लय हाव मी, पण माई हुशारी जागोजागी दाबून ठेवली बापा. आता काय म्हणता, आता काय राहिलं म्हणून बोला लागत नाही, नाही तर हुशार लय होती बापा मी, पण म्हणे दाबून ठेवलं बापा मले. काय सांगू पा, आलंच की नाही तुमच्या ध्यानात. आ, माणसाची हुशारी लपत नसते, ती एक ना एक दिवस पुढे येतेच मग.
जा, ते हुशार की स्वयंपाक पाण्यात दाखवा जरा, जा काही चहा पाण्याचं काही खाय प्यायची सोय लावा. पाहुणे जा लागेल, अजून तर अंधार होईल.
अरे माय बाई, आता केदाय जातीन जवळ बा, <laughs> मुक्कामीच राहा, साजरा स्वयंपाक करतो ना, जेवणच करून जाना. आता लय दिसानं आले ना. <laughs> तसं तर मला लय दिसाचं म्हणणं होतं की भाऊले म्हणतो या मुक्कामी बाईले घेऊन आमच्या घरी, पण काही योगच नाही आला. आता आले अनास करण्यानं तर ज्याशिवाय पाठवतो का मी?
<laughs> नाही नाही नाही, मुक्काम नाही होत. हो हो, ऐ, ते बापूच राहणं नाही होत. ते बापू सकाळपासूनच म्हणत मी जातो. चल स्वयंपाक कर लवकर, जीव घाल लवकर, जरा झालं पाहिजे जायचं. 8 वाजता GST आहे डायरेक्ट येईल दोन वेळाची मग.
अरे बरं झालं राजू आला, राजूची भेट झाली. <laughs> किती वाजता आले तुम्ही? आम्ही आता आलो गड्या, अर्धा घंटा झाला असेल. कुठे गेलता तू? काय नाही, तो लॅपटॉप टाकला होता ना म्या दुरुस्तीले, तो आणायलाच गेलतो.
बरं आला पाय जवळ बुवा काय सांगून राहिले तर आत्याच्या घरची पाहुणी हा पोरगी वर चढाय म्हणतात एवढ्या मोठ्या लोकाईत माय बाई स्पष्ट बोलली ना. हा असं म्हण जवाई बुवाची उतरून दिली हाय की नाही जी भाऊ?
म्हणजे काय झालं बाबा?
आतापासून पोरगी म्हणते मला नोकरी करायची आहे, म्हणते मला नोकरी.
म्या म्हटलं काय झालं म्हणजे? म्हणजे तुला माहित आहे का? नाही, आजकाल काही सांगताच नाही येत बाबा. इकडे संबंध चालू, इकडे तुमचे फोन चालू असतील. नाही नाही मामा, फोन गिन काही नाही चालू. पण म्हणजे मला याच्यात काही आश्चर्याचा धक्का नाही बसला की पोरगी जर म्हणे नोकरी करतो, यात मला आश्चर्य नाही काही वाटलं. ती नोकरी करूनच राहिली ना, ती नोकरीवर लागलेलीच आहे. हा बाबू, कसं असते, नोकरीवर लागेल आहे, नोकरी करून राहिली हे समज, पण सोयरीच्या पाहुणे असं डायरेक्ट म्हणणं माझं असं माझं तसं ते योग्य नाही. वरचढ समजलं जाते आपल्या याच्यात ते. तुला काय म्हणणं आहे? मला असं म्हणणं आहे ए, राजू. नाही नाही बाबा, मला मलाही निर्णय सांगून देऊ दे. मामा, पोरीनं जर नोकरी केली तुम्हाला काही फरक पडत नाही, कारण माझी इच्छाच आहे की माझ्या बायकोला नोकरी करावं. एवढ्या महागाईच्या काळात दोघांनी नोकरी केल्याशिवाय भागणार नाहीये. पण एवढ्याच याच्यात डबक्यात उड्या मारत राहणं माझ्या जीवनाचं स्वप्न नाहीये. मला उंच भरारी घ्यायची आहेत, त्यासाठी मला माझे दोन्ही पंख बळकट लागतील. म्हणूनच मी पहिली अट तेच मांडली की मला पोरगी शिकलेली पाहिजे, ती उद्या नोकरी करू शकली पाहिजे, हेच माझी अट होती. मग तिनं जर म्हटलं की मी नोकरी करतो तर यात मला काही वावगं नाही वाटून राहिलं. असं म्हणजे तुला काय म्हणणं आहे की त्या पोरीनं मला एवढं स्पष्ट सांगितलं की हो मला नोकरी करायची, मी शिकली कायसाठी, म्हणजे तिनं मला उलट जबाब दिले, हे योग्य केलं नाही? हा, असा अपमान करायला घेऊन गेलते का तुम्ही आम्हाला? का रमेश, म्हणजे तुला पोराला तर काहीच नाही वाटून राहिला? नाही नाही बापू, ते कसं आहे आता ते पोराची जात आहे. नाही तुम्हाला त्या पोरीनं काही असं म्हटलं, असं मला वाटते उतरून गितरून नाही म्हटलं काही. तुम्ही बी शांततेने विचार करा. उतरून काय नाही म्हटलं तिनं काही, फक्त इतकंच म्हटलं की बा हो मला नोकरी करायची आहे, मी शिकली कशासाठी, हा एवढं असं म्हटलं बा तिनं. मी बी तसेच होतो बापू. मला म्हणजे जा विचारला ना तिनं मला, मी शिकली कशासाठी, मा डोक्षावर मिरे वाटायसाठी शिकली का? हा, म्हणजे तू तू मी जवळ यावं म्हटलं या घरचा, आणि त्या पोराच्या संबंधाचा माझा अपमान होत असेल तर लग्नात आपण असू याची गॅरंटी नाही, पण तू अपेक्षाही ठेवू नको. तुली बहिणी या लग्नात येईन याची मी आतापासूनच तुला गॅरंटी देत नाही.
नाही नाही जी भाऊ काही बोलता का माय? माय जवळशिवाय बहीणशिवाय माय आता नसली लग्न तर मांडव कोण गुंफीन माय बाई? हा मांडव शिपा लागते, येटू कोण बांधीन माय बाई? हा
बाई म्हणजे तुला का म्हणणं आहे मग? हा, तर तिथे पोरगी आम्हाला काय सांगते, अतिऊन तो पोरगं काय म्हणते माझी इच्छा आहे. मग तुमच्या साऱ्या इच्छा आहेत तर मग तुमचे तुम्हीच करा ना. आम्हाला काय नाही तर ती झक मारायला नेऊन राहिले. हा, आमच्या घरी काय चहा पोहे नाहीत का खायले, तर तिथून आम्हाला खायला नेऊन राहिले. हा, मला काय ध्यानात येत नाही काय? आम्हाला पुढे काढून दिलं पण तो ई बाई होता ती थांबले. हा, म्हणजे काय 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 तुमच्या मागून चर्चासत्र चालू आहेत काय? आम्ही चहा पोहे खायला गेलो का ती फक्त? हा, पोरगी काय म्हणते, अतिऊन पोरगं काय म्हणते?
नाही नाही बापू, तुम्ही शांत व्हा. ते राजूचं तसं म्हणणं नाही, त्या पोरीचं मत तिच्याजवळ, पण राजूचं बी तसं म्हणणं नाही. तो तसं नाही तर कसं तो देखतं सांगितलं ना तो पोरानं. हा मग तो त्याचा निर्णय आहे ना, ते जाऊ द्या ना. असं म्हणजे सबन शिजेल आहे, आम्हाला फक्त गाडीत बसून त्यात लोक नेलं आहे ना. म्हणजे तुमच्या दोघाही बापले काय ते इवायचं समजा भात शिजेल आहे नाही, टिक्की किक्की लावून ठेवा लागत होते ना, आम्हाला खायला बोलावं लागत होतं टप्पू आलेले. हा जवळ असते कासाठी पंक्तीत द्यासाठी. हा आमचा कोणी मत विचारत नाही, आमचा कोणी निर्णय घेत नाही, आमचा कोणी सल्ला विचारून नाही राहिलं, मग आम्हाला बोलावलं काय होती.
फारच सुद्धा माय मनासारखंच होऊन राहिलं. हा पाहुणा बरं आहे बाई, कोणाचं लग्न असो कार्य असो, कोणी फुगो की ना फुगो, हा पहिले फुगते. आणि जाऊ दे बाई, हेच आता मा कामात पडेल. जवाई बा नाही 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 म्हटलं माय बाई, असा का काय का तिला काय हिरे लागले काय? जवायाचा अपमान होईल आणि आम्ही तो संबंध करू. माय बाई तिनं तरी तिच्या बापाने हिऱ्याचं गाठोडं दिलं तरी असा संबंध नाही पाहिजे. माय बाई काका का तोंडाची गोठ आहे का? का वा तुमचं बी हेच म्हणणं आहे ना?
मी काय म्हणतो हा बापू बसा, आपण बसून बोलू. अय जा कर ना स्वयंपाक करणार, तुला समजत नाही का बा स्वयंपाक करणार?
माय बाई माझ्यावर काय बिफरता माय बाई, म्या काय केलं माय बाई?
नाही नाही ते स्वयंपाक पाणी राहू द्या, ते स्वयंपाक कोणाला जेवायला भूक नाही कोणाला. येतो मी, मला उशीर होऊन राहिला. बरं चहा तर घेऊन जा. अय चहा ठेव राजू, मामाले फाट्याला सोडून दे बाबू, इष्टीत बसून देतो. काही गरज नाही, आयुष्य गेलं मला फाट्याला पैदल जाऊ जाऊन येऊ येऊन, आता काय गाडीत बसून न्या लागते. नेलं त्या गाडीत बसून, तो पोराचा संबंध आले सबन शिजेल आहे, मले होती फक्त याले बोलावलं नाही चहा पोहे खायले. हा जवळ हो मी बहीण जवळ मला काही मान मले. हा पुरा संबंध तुमचा अंदरच्या अंदरून शिजेल आहे. हा आम्हाला फक्त नेलं दाखवेले काहीतरी बावले म्हणून गेलतो का आम्ही दोन्ही. हा अरे बापू तुमचा काहीतरी गैरसमज होऊन राहिला. काहीच नाही, दुसरी पाहिनी आहे. पहिल्या पाहिनी फक्त राजू आणि जवळ बुवा गेलते, पोरगी आज म्या पाहिली, म्या बी खुदा खुद आज पाहिली, काहीच नाही शिजेल, काहीच नाही होईल. हे तर काय यार राजू मामा. शांत राह, बोल नको तू, चुपचाप राह. येतो मी बाई.
नाही जी भाऊ माघरून का असं राग राग जाता का बापा? नाही नाही बापा, ते काय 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 नव्या सोयऱ्यासाठी कोणी का जुन्या सोयऱ्या तोडत असते का? हा ते काय त्याचं काय घेतलं एवढ्या आयुष्यभराचा आपला संबंध. माय बाई माय नंदई व्हा ना तुम्ही, माय तुमचा मान मोठा, त्याचं काय घेतलं? एक पायनी नाही झाली तर का त्याचं आपलं काय आहे? काही नाही, काही घेणं नाही त्या लोकांसाठी. माय बाई काय वा काय म्हणून राहिली मी? हा माय बाई सकाळी आपल्या राजूच्या लग्नात आत्या नसली फुया नसला तर लग्न साजरं दिशीन का? हा नाही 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 असे संबंध तर माय बाई लाख कुर्बान. नाही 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 माय बाई बा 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 भाऊ मी तुमचे हात जोडतो, मागून राग राग जाऊ नका. माय एकुलता एक पोरगा आहे, त्याचा संबंध तुमच्याच हातून झाला पाहिजे. हा हे पा भाऊ तुमच्या पसंतीतली तुमच्या पायनीतली कोणती पोरगी दाखवा. हा साजरी तुम्हाला माहीतच आहे समजा आता. हा आणि तुमच्या हातून संबंध झाला मा लेकाचा तर साजरा होईनच. मग काय आहे तर काय करता मायाशी वर चढ पोरगी करून? आता जो अशी म्हणते तर सकाळी तर माय बाई आम्हाला का घराच्या बाहेर काढून देते का काय सांगा माय? एकुलती एक पोरग. हा आम्ही आमच्या अपेक्षाच का आहे माय सुनीनं शिंगलभर चहा द्या आणि ताट वाढून जेवायला द्या, दुसरं का आहे बापा? आतापासूनच ते म्हणेन माझी नोकरी माझं डमक, तर मग का आम्ही का सकाळ काय काय ताटली घेऊन हिंडाव का बापा?
तुम्ही स्वतः फोन करून सांगा पोरीच्या बापाले, संबंध होत नाही म्हणून, आमच्या पसंत नाही म्हणा, पोरगी वर चढ आहे म्हणा. दादा सांग, माझं काय चुकलं?
बाई, त्याला चुकलं काही नाही, पण त्या पहिल्यांदा तर मस्त उत्तर दिलं बाई की पुढची परिस्थिती पाहून. आता त्या दिवशी मी आलतो तू पाहिले तर हा की बा पुढची परिस्थिती पाहून मी नोकरीचा निर्णय घेईन बा, असं मस्त दिलं ते उत्तर. मला तर लय आवडलं होतं ते. मग तसंच आता म्हणा लागत होतं बाई. हा.
दादा, मला काय वाटलं, मला दुसऱ्यांदा हाच प्रश्न विचारला तर माझाच निर्णय घेऊन राहिले का बा, म्हणून मी माझा निर्णय सांगितला की मला दादा, मला खरं सांगू का, आपल्यातली गोष्ट, मला खरंच नोकरी करायची आहे. मी का नोकरी नाही करू? आ, मला लागलेली आहे ना नोकरी. आता हे आई बाबा मला घरी बोलावलं, खरं सांगते, विनाकारण माझं ते जाते बरं जॉब. 6-6 महिने कोणाला सुट्टी भेटत असते काय बाबा? सरकारी नोकरी आहे का आपल्याला? हा, पण मला दुसऱ्या दुसऱ्या कंपनीतही नोकरी लागते ना दादा.
हो, ते सगळं बरोबर आहे, पण ते कसं असते बाई, कोण विचारला तुला हा प्रश्न?
काय माहित कोण होतं तर. मग पोराचा आत्याच्या घरचा पाहुणा आहे म्हणतात, फुया आहे फुया.
असं असं.
काय झालं? काय काय म्हणते?
हा, काही नाही. हा हा, बोल ना, बोल, तू बोल हा.
दादा, आई पण मलाच रागवली. आता हे पाय, मी तुला फोन केलाय सांगू नको, नाही तर मग मला तर बाबाही बोलतीन, आई बोलीन. हा, हे पाय, तुला मी शपथ आहे, शेवट लोक सांगू नको की मी तुला फोन केला हा? पण मी फक्त माझा निर्णय सांगितला रे. तसं त्या पोराची काय म्हणणं आहे? आपल्यातली गोष्ट त्याला नको विचारू पप्पा, नाही तर मला बाबा तर मला तर घराच्या बाहेर देतील काढून.
<laughs> नाही नाही, मी कोणालाच नाही सांगत. आणि तूही काही टेन्शन घेऊ नको. आणि ते पोराचा निर्णय म्हणशील तर बाई, पोराला काही वाटत नाही नोकरीचं. तो शिकलेला पोरगा आहे, त्याला नोकरीमध्येच बायको पाहिजे. म्हणूनच तू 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 शिकेल पोरगी पाहायला आला की नाही? हा, नाही तर लय पोरीचे संबंध त्याला येऊन राहिले. हा, तसं काही नाही आहे. त्याचा निर्णय तर म्हणशील तर त्याचा तर काही अजून मला फोन आला नाही, पण त्याचंच मत मला विचारशील तर मला वाटते त्यानं तुझ्या नोकरी केली तर त्याला काही फरक पडणार नाही, कारण एवढ्या दिवसाचा तुम्ही त्याला ओळखतो त्याच्यावरून. पण या आता हे जे आहे भानगड झाली याच्यावर तर काही त्याचा अजून मला फोन तर काही आला नाही.
हो का रे दादा, माझा चुकलंच का रे?
हो. आता कसं आहे बाई, हे पाय, एका दृष्टीनं म्हणशील तर चुकलं आणि एका दृष्टीनं म्हणशील तर नाही चुकलं. हा, व्यक्ती स्वातंत्र्याची आपण गोष्टी करतो आणि शेवटी पोरीले स्वतःचं मत सांगेली उजागरी नाही. हा, तर ती स्वातंत्र्य नाही दिले तर ती मग तिच्यावर दडपण घेत केल्या जाते किंवा मग एक माणुसकीचं मन का समाजाचं दडपण असते की नाही नाही, बोलली नाही पाहिजे, का नाही बोलली पाहिजे, तू बरं केलं. पण ते कसं असते बाई, आता हे आपण म्हणतो पण आपली जी जुनी पिढी आहे, म्हणजे आता पोराचा जवळ झाला आणि मागच्याच पिढीतला झाला की नाही, तर त्याले ते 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 तसंच पाहतात ना की नाही ते चालून दाखवा आणि बोलून दाखवा आणि पायाचे बोटं दाखवा आणि हाताचे बोटं दाखवा. ते त्याच अजून याच्यात तू अटकेला आहेत ना, ते पुढे येऊनच नाहीत राहिले ना.
काहीतरी हा योगिताचा फोन आहे. काय झालं रे? राजूचा मला काही फोन नाही आला. काहीतरी भानगड झाली बाई.
दादा, बरं मी ठेवते, आई आली. दादा, तुला माझी शपथ आहे, सांगू नको मी तुला फोन केलता म्हणून, कोणाला सांगू नको. हे बाय, घरी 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 ताईली नको सांगू मला फोन आहे म्हणून, नाही तर ते मग मला माहीतच होईल ना गोष्ट फुटीन तर. हा हे बाय दादा, त्या पोराला काहीच नको म्हणू, आईली नको सांगू, मा बाबाला नको सांगू, आत्याली नको सांगू, मामाला नको सांगू की मी फोन केला म्हणून. हा दादा, दादा सांगशील नाही ना तू?
मॅट आहेस काय? हा, कोणालाच नाही सांगत मी, तू नको भिऊ. आणि मला फोन केला म्हणजे मग तिला त्याला केला का ते? हा, तो माम भाऊ आहे ना मी, हा संबंध आता सुरू झाला कालपासून, आपलं नातं लहानपणापासून आहे बाई. हा, काय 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 लय तिराईत लोकांना फोन केला का ते एवढी भिवून राहिली? मी काहीच कोणी म्हणत नाही. आणि बरं मी सांगत नाही, पण तू इतकी भिवू नको, काही त्या लोकांना नाही केला फोन. हा, ठेव मग आता, टेन्शन नको घेऊ. पाय तुम्ही इकडे काय आहे तर.
हो ठेवते दादा.
ठेव.
का हो, काय झालं? योगिताच होते ना?
हो, योगिताचा होता, पण याच्यावर चर्चा काही करू नको आणि कोणाला सांगू नको तिचा फोन आला म्हणून. हा,
पण झालं काय? आणि तिनं तुम्हाला कोण फोन केला? आणि एवढीशी चोरून चोरून का बोलत होती ते? काही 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 हे झालं का?
काही नाही झालं. ते तुला त्या आत्याचा घरचे पाहुणे नाहीत का कोणती दोन नोड्याचा पाहुणा नाही का, त्याने विचारलं इले की तू नोकरी करशील का? हिनं म्हटलं हो करीन, मी शिक्षण कशासाठी घेतलं.
बाई, ते मामा होते का पाहुणीत? झालं, तमाशाच आहे मग.
म्हणजे?
एक नंबरचे खोटा काढू, कोणताही संबंध असलं की हेच फुगून बसणे. कोणत्याच लग्नात हे आनंदात नसतात. नवरदेवाचा जेवढा मानपान नाही करावं लागत तेवढा त्याचा करा लागते. जेवढा नवरदेव फुगत नाही तेवढा ते मामा फुगतात.
हो का? नाही असतात आमच्यात आहेत असे लय दोन चार सोयरे आहेत, ते इथं तसंच चालते. हो का? बरं हे पाय, हे आता योगिताचा फोन आलता, हे आईली नको सांगू, बाबाली नको सांगू, हा राजूली नको म्हणू, तो बाबाली नको म्हणू, हा की बा योगिताचा फोन आलता. आता कसा योगिता माझी आती बहीण आहे, हा मग भाऊ आम्ही लहानपणापासून सगळं खेळलो राहिलो, हा तिनं याला फोन केला, पण ते कसं आता राजूचा निर्णय येलो का बाबाचा निर्णय येलो, हा आपण चुपच राहू. ते तिला असं वाटून राहिलं की बा हिनं स्पष्ट बोलले तर ते जरासं फुगाफुगी झाली वाटते, म्हणून तिनं फोन केलता. तुला राजूचा फोन आलता काही?
नाही ना, काहीच तर फोन नाही आला. मी फोन करून विचारू का नाही तर त्याने? ते मामा जो गेले का आहेत तर ते मामा जो असतील ना तर मला माहित आहे ते ना, ते काहीच घेणं देणं नसते कोणाचं, कोणाचाही संबंध असो तेच फुगतात आणि तेच सरकी होतात. ते तसेच आहेत, ते लय हवेत चढतात ते.
तुला बाबा ऐकतात का त्याचं?
ऐकाच लागते, नाही तर ते फुगतात ना. ते असे विचित्रच आहेत ते, काहीच नसते त्याचं विनाकारण तसेच फुगतात ते, काही घेणं नसते ते. लग्न कार्य तर ते लय होते ते. लग्न कोणाचंही असो फुगून बसणं, मनात चढणं, कोणा मरणात मरणात फुगतात, लग्नात फुगतात, तशी फुगतात नेहमी हमेशा ते फुगेलच असतात ते.
आता कसं आत्याच्या घरचे पाहुणे आहेत ना, मग ते काय करतात, मग आत्याला येऊ देत नाहीत, म्हणून मग बाबा मग नमतं घेतात, लय तिडेल आहेत ना ते, मग आत्याचं येणं बंद करतात, असं करतात, मग आत्याला त्रास देतात, म्हणून मग सगळेच जण ऐकतात, माझे मोठे बाबाही ऐकतात त्याचं, म्हणजे ऐकतात म्हणजे सोडून देतात तिले, कारण जवळ आहे शेवटी आता असं, त्याच्याच्यानं मग हे करावं लागते, नाही तर मग मी आत्याला येऊ नाही देत, आत्याला त्रास देतीन, असं आहे तो पाहुणा एक नंबरचा डागेला आहे.
हत्तीच्या हे गाणं तर चुकीच्या ठिकाणीच फसलं. मग हा तेडेल पाहुणा ह्याकड जवळ त्याचा आणि योगितानं उत्तर तेलेच दिलं. आता जवळच्या पुढे तर नमतं तर लय जणाईले गॅस लागते, सगळीलेच घ्यायला लागते. आणि याचा हेकड असेल तर बरंच बरं. आता राजूचे बाबा जवळच्या विरोधात जातात का जवळची बाजू घेतात? हाय गड्या, टेन्शनच आता हे.